तर अमरावती जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. पावसामुळे शेतकऱ्यांचं पीक वाहून गेलेलं आहे. अमरावतीमध्ये पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली आहेत. गौरखेडा ते परलाम जाणाऱ्या रस्त्यावरून पाणी ओसंडून वाहत आहे, त्यामुळे रस्ता बंद झालेला आहे. भातकुली तालुक्यामध्ये रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान झालेलं आहे. कापूस, सोयाबीनसह इतर पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची पिकंच वाहून गेली आहेत. सरकारने दिलेल्या 1 रुपया विम्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी अशी मागणी शेतकरी आता करतायत. तर जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी करून शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा असं म्हटलंय.
4-5 दिवसापासून आमच्या इकडल्या भागात म्हणजे गौरखेडा या भागात पाण्यानं दांडी मारली होती. पाण्यानं दांडी मारल्यामुळे एकदम या रात्री आणि अगोदरल्या दिवशी या 2 दिवसात खूप मोठ्या प्रचंडात पाण्याचा मुसळधार पाऊस झालेला आहे व त्यामुळे आमच्या शेतीचं फार फार मोठे नुकसान झालेले आहे. जसे की आम्ही जे पेरणी केली होती त्या पेरणी आता दुबारा पेरणीचे संकट आमच्यावर आलेलं आहे. आता जे सरकारनं 1 रुपयामध्ये विमा काढलेले आहे आम्ही त्याची त्वरित अंमलबजावणी करून आम्हाला विम्याची रक्कम देण्यात यावी व.